नमस्कार मित्र हो, लाडकी बहीण योजनेत पुन्हा नवीन अटींचा अंतर्भाव केल्यामुळे बऱ्याचशा महिला अपात्र होणार आहेत. नेमके या नवीन अटी कोणत्या आहेत आणि कोणत्या महिला अपात्र होणार, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जांची छाननी सुरू आहे. आता या योजनेत पुन्हा नवीन अटी लावण्यात येणार आहेत आणि त्यामुळे आपल्या राज्यातील अनेक महिला अपात्र ठरणार आहेत. तर आता आपण नेमक्या नवीन अटी कोणत्या आहेत आणि कोणत्या महिलांचे हप्ते बंद होणार आहेत हे पाहूयात. मित्रांनो, पहिली नवीन अट आहे नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज करणाऱ्या महिलांसाठी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांचं वय एकवीस वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. तर वेब पोर्टलवरून अर्ज करणाऱ्या महिलांसाठी हे वय तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण असणे अनिवार्य आहे. जर नसेल तर त्या महिला लाभार्थी महिलेला अपात्र ठरवण्यात येणार आहे. मित्रहो, वयाची पडताळणी करताना आधार कार्डवरील जन्मतारीख आणि इक इतर कागदपत्रांवरील जन्मतारीख समान असणे गरजेचे आहे. यात कोणताही फरक आढळल्यास आपला अर्ज अपात्र ठरवला जाणार आहे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या महिलांचे वय पासष्ट वर्षांपेक्षा जास्त असेल त्यांना आता या योजनेमधून वगळण्यात आले आहे किंवा वगळण्यात येणार आहे. एकाच शिधापत्रिकेवर फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकते. जर एकाच कुटुंबातील दोन विवाहित महिला, उदाहरणार्थ सासू आणि सून किंवा दोन जावा या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यापैकी केवळ एकच महिला पात्र ठरेल. जर एकाच कुटुंबातील दोन बहिणींनी अर्ज केला असेल तर त्यापैकी एक अर्ज अपात्र ठरवला जाईल. योजनेचा लाभ सुरू झाल्यानंतर शिधापत्रिकेत काही बदल केला असल्यास जुनी शिधापत्रिकाच ग्राह्य धरली जाणार आहे. आणि शेवटचा महत्त्वाचा नियम म्हणजे योजनेच्या नियमानुसार परप्रांतीय महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि स्थलांतरित लाभार्थ्यांची तपासणी एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांमार्फत केली जाईल, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा गैरवापर टाळता येईल. तर अशा प्रकारे या नवीन अटी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लावण्यात आलेल्या असून आपण बघितल्याप्रमाणे बऱ्याचशा महिला भगिनी आता या योजनेसाठी अपात्र होणार आहेत. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या नवीन अटींची माहिती होईल. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.